शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आज आपल्याला सांगणार आहे एका उत्कृष्ट पीक संवर्धकाबद्दल, ज्याचं नाव आहे सागरिका. नावावरूनच आपल्या लक्षात येईल की सागरामधून, समुद्रामधून प्राप्त झालेल्या विशिष्ट प्रकारच्या शेवाळाचं हे अर्क आहे, ज्याचं नाव आहे सागरिका. हे 100% सेंद्रिय, आपल्या शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये म्हटलं तर टॉनिक, पीक संवर्धक गटातले उत्कृष्ट उत्पादन इफकोने शेतकऱ्यांच्या सेवेत उपलब्ध करून दिलेलं आहे. याची किंमत आहे फक्त 500 रुपये प्रति लिटर. सागरिकामध्ये 28% समुद्री शेवाळाचा अर्क आहे. शिवाय जवळपास 10 ते 12 प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य, विविध अन्नद्रव्य ppm प्रमाणात आहेत. आणि सागरिका काय काम करतं, तर सागरिकामुळे झाडाच्या पांढरी मुळीची अतिशय उत्कृष्ट वाढ होते. झाडामध्ये जास्त फुटवे, फुलं आणि फळांची संख्या वाढवण्यासाठी सागरिका उत्कृष्टपणे काम करतं. झाडाचं पान दीर्घकाळापर्यंत हिरवगार राहतं आणि आपल्याला माहीत आहे की झाडाचं पान हे झाडाचं अन्न बनवणारं खऱ्या अर्थाने स्थान आहे, जिथे झाड सूर्यप्रकाश, पाणी, कार्बन डायऑक्साईड आणि मुळापासून घेतलेलं जे अन्न आहे याचा उपयोग करून प्रकाश संश्लेषणाच्या मदतीने स्वतःचं अन्न तयार करत असतं. सागरिकामुळे झाडाचा सर्वांगीण वाढ होते आणि म्हणून आम्ही सागरिकाला संपूर्ण पीक आहार असं म्हटलं जातं. तर हे सागरिका फवारणीद्वारे 4 ते 5 मिली प्रति लिटर पाणी किंवा ड्रेंचिंग अथवा ठिबकद्वारे झाडाच्या मुळाच्या कक्षेमध्ये आपण देऊ शकतो. सागरिका हे दाणेदार आणि विद्राव्य लिक्विड अशा दोन्ही स्वरूपामध्ये उपलब्ध असून आमच्या पंचक्रोशीत शेतकरी मोठ्या प्रमाणात त्याचा वापर करत आहेत. आज आपण राजमा या पिकावरती सागरिकाची फवारणी घेतलेली असून येणाऱ्या काळामध्ये राजमावरील जे रिझल्ट आहेत आपल्या सर्व शेतकरी बांधवांशी आम्ही शेअर करू. आत्तापर्यंत ऊस, कापूस, मोसंबी, त्यानंतर हरभरा आणि गहू या पिकावरती शेतकऱ्यांनी सागरिकाचा मोठ्या प्रमाणावरती वापर केलेला आहे. ज्या ज्या शेतामध्ये शेतकऱ्यांनी सागरिकाची फवारणी केली आहे तिथे झाडाची जी पांढरी मुळी आहे ती अतिशय जोमदार, उत्कृष्टपणे वाढलेली असून झाडाची मुळी, झाडाचा जारवा वाढल्यामुळे साहजिकच जमिनीमध्ये उपलब्ध असलेले अन्नघटक, पाणी पिकाला अतिशय कार्यक्षमपणे घेता येतं आणि याचा सकारात्मक परिणाम पिकाच्या वाढीवर आणि उत्पादनावर होतो. हे 100% सेंद्रिय असलेलं पीक संवर्धक आपण सर्व शेतकरी बांधवांनी आवर्जून वापरावं अशी मी आपल्याला विनंती करतो.